मांद्रेचे आमदार जीत आरोलकर यांनी पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले आहे. पेडणे कासारवर्णे येथील रहिवासी आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी उमेश वरक हे गंभीर हृदयविकाराने त्रस्त होते. त्यांच्या उपचारासाठी म्हणजेच हृदय प्रत्यारोपणासाठी तब्बल पस्तीस ते चाळीस लाख रुपयाचा मोठा खर्च अपेक्षित होता. हा खर्च वरक कुटुंबियाच्या आवाक्याबाहेरचा होता. त्यामुळे संकटात सापडलेल्या या कुटुंबाच्या मदतीला आमदार जीत आरोलकर हे धावून आले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता या उपचाराचा संपूर्ण खर्च उचलण्याची तयारी दर्शवली. आमदार आरोलकर यांच्या या मदतीमुळे उमेश वरक यांच्यावर आता चेन्नई येथे उपचार सुरू झाले आहेत. विशेष म्हणजे आमदार आरोलकर यांनी स्वतः हॉस्पिटलमध्ये जाऊन उमेश वरक यांची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि कुटुंबाला धीर दिला. आमदार जीत आरोलकर यांच्या या संवेदनशील निर्णयामुळे उमेश वरक यांच्या कुटुंबाला आणि गोमंतकीय जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांची ही माणुसकीची मदत निश्चितच कौतुकास्पद आहे.
कितें आसूं पूण जातलें म्हटलें. तांकां पयलींच सांगलें म्हटलें, कितेंय जावं पूण जातलें थंय म्हटलें.
तूं रेस्ट घे, सगळें जातलें. टेन्शन घेवनाका.
तुमी आसतना येत ना बाई.
भियोनाका.